अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे पावसाची शक्यता वर्तवली आहे हवामान खात्यानं. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही काहीशी चिंतेची बाब आहे. मात्र अशा वेळी अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांसमोर हे संकट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज मी अवकाळी पावसाबद्दल ब्रेकिंग न्यूज सांगणार आहे. 10 जिल्ह्यातील सर्वात मोठा पाऊस या मे महिन्यात येणार आहे आणि 18 जिल्ह्यांमध्ये भयंकर नुकसान, हवामान खात्याचा गंभीर इशारा. शेतकरी मित्रांनो, मे महिना संपत आल्यासाठी अजून बरेच दिवस राहिलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला अजून मे महिन्याचा पाऊस कसा राहणार आहे तर हवामान खात्याचा दिलासा दिलेला आहे आणि एक भयंकर अंदाज समोर आलेला आहे. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की 2025चा जो पाऊस आहे तर त्यामध्ये सर्वात मोठा पाऊस या मे महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मे महिन्यामध्ये सर्वात मोठा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे यादी सांगणार आहे आणि यादी जाहीर केलेली आहे. यामध्ये 18 जिल्ह्यांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. या 18 जिल्ह्यांमध्ये सर्वात मोठा पाऊस पडणार आहे. यामध्ये नाली असतील, तळे असतील, शेतकऱ्यांची मोठमोठे बांध असतील असे भरून वाहणार आहेत. यामुळे वादळी वारा, गाराचा पाऊस दोन्ही असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांच्या ज्या फळबागा आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची दाट शक्यता वर्तवलेली आहे. तसे यामध्ये गारपीट असल्यामुळे इतर पिकांना देखील मोठे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. मग आता त्यामध्ये तुमच्या मनामध्ये मोठे प्रश्न पडलेले आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा मोठा पाऊस होणार आहे. सर्वात मोठा पाऊस हा मे महिन्यामध्ये होणार असल्याची बातमी समोरच आलेली आहे. ढगफुटी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. अरबी समुद्रामध्ये कमी कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे मोठे संकटाचं महाराष्ट्रावर येत आहे असल्याची बातमी समोर येत आहे. विदर्भात, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र पावसाचा अंदाज हा हवामान विभागाच्या दृष्टीने माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. अवकाळी पावसाबद्दल सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. पूर्वसूचना न देता 18 जिल्ह्यात गारपीटचा पाऊस होणार. 18 जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. नागरिकांची चिंता वाढत चाललेली आहे. सूचना न देता या 18 जिल्ह्यात या तारखेपासून पाऊस होणार आहेत. गारपीटसह मुसळधार, अतिमुसळधार पाऊस होणार आहेत. हवामान विभागाने रेड अलर्टला दिलेला आहे. आता लगेच पहा कोणत्या जिल्ह्यात रेड अलर्ट आलेला आहे, अन्यथा होईल मोठं नुकसान होण्याचे शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे.
आता लवकरात लवकर सावधान व्हायचं आहे सांगितलेलं आहे, कारण अवकाळी पावसाबरोबर चक्रीवादळसुद्धा येत असल्याची माहिती समोर येत आहे. काही ठिकाणी मोजके 7 ते 8 जिल्हे आहेत, त्या ठिकाणी ढगफुटीचे देखील मी समोर आलेले आहे. मग ते 7 ते 8 जिल्हे कोणकोणते आहेत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसाबद्दल सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे आणि महत्त्वाच्या ठराविक जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि गाराचा पाऊस जास्त प्रमाणात रेड अलर्ट होणार आहे. त्या देखील जिल्ह्यात गारपीटसह मुसळधार पाऊस ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाने रेड अलर्टला दिलासा दिल्यामुळे राज्यातील नागरिकांची चिंता वाढतच चाललेली आहे. तुमच्या जिल्ह्यात तुमच्या तालुक्याच्या गावाचे नाव देखील सांगणार आहे. तुमच्या जिल्ह्यातील तालुका पाऊस कसा होणार आहे लगेचच पाहूया. ते 2 आठवड्यामध्ये पावसाचा चटका बसतच आहे, पण पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होत आहे. मुंबईकडून पावसाची सुरुवात त्या ठिकाणी होणारच आहे. जोरदार पाऊस पडणार आहे. आता बातमी समोरच आली आहे. आता या पहिल्या 10 जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि गाराचा पाऊस होणार आहे, तर उरलेल्या 8 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार आहे आणि चक्रीवादळ देखील येणार आहे असल्याची माहिती समोर येत आहे. तर तसेच राज्यात कालपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. दुपारी ऊन आणि संध्याकाळी गाराचा पाऊस सुद्धा झालेला आहे. अशी परिस्थिती सर्व भागात झालेली आहे आणि पुढील या तारखेपासून सुरुवात होणार आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यात ढगफुटी होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा मोठा धोका होणार आहे आणि चक्रीवादळ कोणत्या जिल्ह्यांमध्ये असणार आहेत हे नक्की बघायचं आहे. कारण या मे महिन्यामध्ये सर्वात मोठा पाऊस, 10 वर्षातील सर्वात मोठा पाऊस या मे महिन्यात पडणार आहे असल्याची माहितीसुद्धा समोर आलेली आहे. अगदी या 10 महिन्यात म्हणजेच या 10 वर्षात असा पाऊस कधीच तुम्ही पाहिलेला नसेल, असा पाऊस आता महत्त्वाच्या तारखेपासून सुरू होणार आहे. कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे याची यादी समोर आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रसिद्ध हवामान अभ्यासाकडून देखील हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सध्या तरी हा पाऊस मुंबईकडून येत आहे. अरबी समुद्रामध्ये एक विशेष प्रकारचा वातावरण तयार झालेलं आहे. उन्हाच्या तडाख्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस आजपासून 10 जिल्ह्यांमध्ये कोसळणार आहे. कोणत्या 8 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार आहे लगेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला सर्वात मोठा अंदाज होता या मे महिन्याच्या बाबतीत. मान्सून येण्याच्या आधी शेतकऱ्यांवर हे मोठे संकट आलेले आहे. शेतकरी मित्रांनो चिंतेत आहेत.
नेमकं कोणकोणत्या तारखेला हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवलेला आहे याची माहिती आता देखील सांगणार आहे. या 10 वर्षातील सर्वात मोठा पाऊस मे महिन्यात आता राज्यात पाऊस वाढणार आहे. आता राज्यात पाऊस वाढणार आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे. कालपासून सर्वकडे पावसाने हजेरी लावलेली आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये पूर्ण राज्याच्या ठिकाणी सर्व विभागामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस, जोरदार पाऊस पडलेला आहे. आता जर बघायला गेलं तर राज्यातील काही विभागापासून मागील 8 दिवसामध्येच हजेरी लावलेली आहे, तर काही दिवस काही भागात पाऊस एकही थेंबसुद्धा नाही. पावसाचं वातावरण जास्त प्रमाणात होत आहे. पिकाचे मोठमोठे नुकसान होणार आहे. त्यामुळे राज्यात सरकारने यावेळेस सगळ्यात आधी गावाची, तालुक्याची तशीच जिल्ह्याची यादी जाहीर केलेली आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला देखील आज गारपीटसह वादळी वारा तसेच मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि 8 जिल्ह्यांमध्ये आता चक्रीवादळ होणार आहे आणि ढगफुटीसुद्धा होणार आहे. अशी मोठी बातमी, संकट शेतकऱ्यावर मोठं संकट वर्तवलेलं आहे. मग ते 8 जिल्हे कोणकोणते आहेत हे सुद्धा पाहणार आहे आणि ते पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही शेतकरी मित्रांनो, असा सर्वसामान्य नागरिक असाल तरी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस अति अंतिम शक्ती मुसळधार पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मध्यम पाऊस स्वरूपाचा पडणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अजितदादा काळजी करण्याची गरज नाही, अशा सर्व जिल्ह्यांची यादी लिस्ट त्यांची ठिकाणी दिलेली आहे. कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये गारपीटचा पाऊस होणार आहे आणि कोणत्या 8 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार आहे याची यादीसुद्धा हवामान अंदाजाकडून लिस्ट आलेली आहे. सर्वांना आता तुम्ही पाहतच आहे की तुमच्या जिल्ह्यांमध्ये कशा पद्धतीचा पाऊस असेल. सोबतच रेड अलर्टची घोषणासुद्धा येणार आहे. आता पहा, तुम्हाला मोठ्या संकटाचा सामना करावा लागू शकतो. हवामान अंदाजाने रेड अलर्टचा दिलासा दिलेला आहे. मे महिन्यातील पावसामध्ये गाराच्या पावसाचा समावेश असल्यामुळे त्यामुळे गाराचा पाऊस हा पडत असल्यामुळे शेती पिकाचा भलं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे ही जर गाराचा पाऊस जर असेल तर सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. ज्या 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 वेळेस आभाळातून जमिनीवर पडते तर त्यावेळेस ती पिकांवर पडते, म्हणजेच ज्यावेळेस गार आभाळातून पडते तेव्हा ती पिकावरच पडते. परंतु सर्व शेतकऱ्यांचं मोठे प्रमाणात नुकसान होणार आहे. आंबा असेल, डाळिंब असेल, अनेक इतर पिकं असतील, दुसरे पिकं असतील तर त्या प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. याचं होत असेल तर पूर्णपणे फळ खराब होत आहे. कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडणार आहे, कोणत्या तालुक्यांमध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण सांगणार आहे. पंजाब डख आहेत तर ते देखील वेळोवेळी त्या ठिकाणी अंदाज देत असल्यामुळे त्यांनी अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घ्यावी असं आव्हान त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कारण हा जो काळ आहे तो वादळी वाऱ्याचा आहे. यामध्ये सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, कोल्हापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे, बीड आहे, ठाणे आहे, नंदुरबार आहे, मुंबई आहे, उपनगर मुंबई आहे, शहर पालघर आहे. या जिल्ह्यांमध्ये या मे महिन्यामध्ये सावधान राहण्याची मोठी बातमी समोर आलेली आहे. या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी शेती पिकाची काळजी घ्यावी असे आवाहन आता सरकारने दिलेले आहे. आणि आता राहिलेला प्रश्न, कोणकोणत्या तारखेपासून या पावसाला सुरुवात होणार आहे? हवामान अंदाजाकडून ही प्रस्तुत म्हणजेच अभ्यासून ही तारीख दिलेली आहे. त्या अंदाजाचा आपण चला तर बघूया कोणत्याही तारखा. 20 मे आहे, 22 मे आहे, 26 मे आहे. या दरम्यान सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणजे रेन अपडेट सर्व शेतकऱ्यांना चांगले चांगले नवीन अपडेट देणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.